निळा ते कांचननगर रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम त्वरित थांबवून पक्क्या स्वरूपाचा रस्ता करा, ग्रामस्थांची प्रशासनाकडे मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड उत्तर मतदारसंघातील निळा कांचननगर या रस्त्याचे सुमार दर्जाचे काम सुरू आहे. सदर रस्त्याचे काम गत एक वर्षापासून सुरू असून अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना आणि नागरिकांना प्रचंड नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी ग्रामस्थ त्रस्त होऊन सदर रस्त्याचे काम बंद करावे अशी मागणी करत पक्क्या स्वरूपाचा रस्ता करण्याची प्रशासनास विनंती करत आहेत. प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन सदर रस्ता हा पक्क्या स्वरूपाचा रस्ता करावा अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य रामदास भोजने आणि स्थानिक ग्रामस्थ गोपाळ आरसुळे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रशासनाकडे केली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत ग्रामपंचायत सदस्य रामदास भोजने आणि ग्रामस्थ गोपाळ आरसुळे.
हा जो रस्ता निळा ते कांचननगर 2 किलोमीटरचा आहे आणि हा रस्ता PWD खात्याअंतर्गत आहे. या रस्त्याचं मागलं डांबर पाहिलं, याची क्वालिटी अशी आहे, अतिशय निकृष्ट दर्जाची. हातानं जर हा रस्ता उकरायला लागला तर तो सहजरीतीनं या ठिकाणी उकरल्या जातोय. साधे मोटरसायकलचे वाहनं गेले तर पूर्णपणे रस्ता या ठिकाणी वर यायला लागला आहे, निघत आहे हातानं उकरल्याच्या नंतर गाडीच्या चाकानं. याच्यामुळं आमची अशी मागणी आहे, हे निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी थांबवून आमच्या सर्वस्वी जनतेला जाण्याचा एकमेव रस्ता शासनाने कोट्यावधी रुपये जो निधी दिलेला आहे या रस्त्यासाठी, त्या पद्धतीनं आणि एस्टिमेटनुसार योग्य दर्जेदार पद्धतीचा हा रस्ता व्हावा, यामुळं आम्ही हा रस्ता बंद करत आहे. हीच आमची मागणी राहील.
2 किलोमीटरचा रस्ता हा एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता होत आहे. तर प्रशासनाला आमची अशी विनंती आहे की हा रस्ता एक वर्ष झालं या रस्त्याचं काम चालू होऊन, तरीसुद्धा अद्याप हा रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे आणि पूर्णत्वास जात असलं तरीसुद्धा एकदम निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. यामध्ये डांबर तर अशा प्रकारचं वापरलं जातं आहे, जसं काय सडा टाकल्यानंतर आपण पाणी टाकल्यानंतर सडा टाकतो पाण्याचा, त्या पद्धतीच्या प्रकारचं डांबर वापरून अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता हा तयार होत आहे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी हाल होत आहेत. आज या ठिकाणी ऊसाचे वाहनं जातात, शेतकऱ्याचे ऊसाच्या वाहनाला सुद्धा जाता येत नाही, इतकं काम या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं होत आहे. अक्षरशः गिटी आतरून ठेवलेल्या आहेत आणि वाहनाला जायला यायला त्रास आहे.
आणि आमची अशी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की हा रस्ता शासनाचा हा जो रस्ता होत आहे तो कुणा आमदारा खासदाराच्या घरातून होत नाही आहे, त्याच्या स्वतःच्या पैशातून होत नाही आहे, त्याच्या स्वतःच्या वावर विक्रीतून होत नाही आहे. हा रस्ता जनतेच्या टॅक्समधून होत आहे. जनता या ठिकाणी टॅक्स देऊन तुम्हाला फंड पुरवते आणि त्यातून हा रस्त्याचं सामाजिक कार्य होत असते. तर हे कार्य अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. याच्यातले पैसे तुमच्या खिशात जाऊ नये, या सर्वसामान्य जनतेचे पैसे हे हिताला लागले पाहिजे असा आमचा उद्देश आहे. आणि हा रस्ता योग्य रीतीने चांगला व्हावा, नाहीतर आम्ही हा रस्ता बंद करू अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो शासनाला. शासनाने हा लवकरात लवकर या रस्त्याचा मार्ग काढावा आणि हा रस्ता एकदम निकृष्ट दर्जाचा होत आहे तो पाहून एकदम उत्कृष्ट दर्जाचा रस्ता करावा अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.